सब मार श्रोतेगण, मार याडी भेने, मार याडी बापेन सबेर पावदर्शन लेतो हुओ, आजेर ये कार्यक्रमेन आवर्जून उपस्थित रेवाळ, ये कार्यक्रमे सारू प्रमुख मार्गदर्शन करत जेनूर भारतेम ख्याती छ असे ख्यातनाम विचारवंत आदरणीय हरिभक्त परायण रामराव महाराज भाटेगावकर, ओर बरोबरच म्हणून हमार बारीक रामराव महाराज भाटेगावकर, कारण दोई एकेच नामे रेती, एक मोठो आणि एक बारक्या करन काचा। आणि जेन बीड जिल्हा आरोळी कच, बीड जिल्हारी आरोळी रे तोन सेवाभाया केवळ हमार सबेर मार्गदर्शक।
Hello, hello.
बारक्यापणे ध्या म्हणून बोलून सावळाचा हमार बाबूराव पवार साहेब। अब सध्या वो आंगाडी वानटाकळीरच र, परंतु अब सध्या वो कौडगाम स्थित छ। ओर बरोबरच हरिभक्त परायण चिंतामणी महाराज, हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज सावळीकर, ओर बरोबर हरिभक्त परायण बालासाहेब राठोड वानटाकळीकर, ओर बरोबर ये नगरीमाई हनुमंत महाराज, ओर बरोबर ये नगरी सरपंच आदरणीय विनायक राठोड, ओच बरोबर ये वानटाकळी ग्रामपंचायत उपसरपंच, सन्माननीय सदस्य, सेवा सहकारी सोसायटी सदस्य खीरू रामराव राठोड, ओर बरोबरच ये बापूर रतन केशव राठोड येनु चार बेटा लहुदास, भारत, सुंदर, दशरथ, ये सब घडान लाय, ये वस्तीवाळ म्हणून सहकार्य किदे। आपणे सगळे पाव दर्शन लेतो हुओ म मार वाणीन सुरुवात करू छु। सेवा बणो ब्रह्मचारी रे, धन्य शक्ती हो गुरुदेव मा, हाते माई लगी देवी रे, हुबो नंदी रे बीच मा, पुरुषेर बणायो नारी रे, भर मुठी खादो जेर रे। गुरु प्रेमदास मार तुकारी, सेवा बणो अमर रे। बोलो सेवालाल
महाराज की जय।
याडी मरामा माई की जय। संत रामराव महाराज की
जय।
बोला।
माईक चालू कर।
ए, हाक मारू सगुणा मावे।
हाक मारू सगुणे माऊ। प्रसन्न वेताणी दर्शन दे दो। ए याडी तू ते रे सपने मा। यात बेटे रे। तारे बालकेरी। एक मारू झेंडावाळी माऊ। अर्जी करू तुन मरजी तारी। हे वागेवाळी। ब्रह्मा विष्णून जन्म दियेवाळी। याडी काच केरो दीवालो। ओम कपूर। सेवाभायाना याडी मर्यामा हार्द करताणी।
हॅलो।
गण लेताणी कुणसी कार्यन सुरुवात करा। तो ये आपण समाजेर जे देव छ, संत सेवालाल महाराज, याडी जगदंबा, संत जेतालाल महाराज, संत डॉक्टर रामराव बापू येनुन हार्द करतो हो।
वा, वा, वा।
हाव।
ई समाजे सारू काहीतरी कळवाच करण लियेर वात छ।
हा।
म काई घणो मोटो भजना नव, म काई घणो गावड्या नव।
हाव।
परंतु याच साथी केला होता तास
हा। शेवटचा दिवस गोड व्हावा.
याडी बाप डगर जावच, परंतु शेवटे स्थानी ओनूर इच्छा आकांक्षा पूर्ण करे सारू ओनूर बालबच्चा जे आज हाई कार्यक्रम घडामेल छ, ओनूर कार्यन आज नमन करतो हो, म मारा वाणीन सुरुवात करू छु।
हा।
हरित क्रांतीरी ज्योत जगायो संता देशरी भूक
हरित क्रांतीरी ज्योत जगायो।
हरित क्रांतीरी ज्योत जगायो।
वसंता देशेरी भूक मिटायो रे।
ओ हरित
ज्योत जगायो, वसंता देशेरी भूक मिटायो रे।
एक वसंतराव नाईक जर समाजेर माई पैदा नाही होतो, तर ये भारतेमा हरित क्रांती कोनी आवती। ये भारतेरो आपण जे सातू मिलो खाखान आंगे जको ते बरबड्या खामेल हमार दादी दादा, हमार याडी बाप। बरबड्या सध्या हमारे कोनी आपणे गोरमाटी लोकून। अन्नधान्य आज आपण नाश करायचा, नाश न करता ये अन्नधान्य काई किंमत येती? वसंतराव नाईक साहेब काई को, जर म एके वर्षेर माई अन्नधान्यती पूर्ण महाराष्ट्रेन जर किदो, तो म्हणजे शनिवार वाडार माई फाशी दो करन वसंतराव नाईक एक शपथ लिदो। आणि ओर योगाती वो विज्ञान पर वो आपणे देशेन, आपणे राष्ट्रेन स्वयंभू किदो। बदलायो खेतीरो विचार, त्या शेती तोडो गरीबेरो फास, तंत्रज्ञानेती किदो विचार। विज्ञानेर आणि तंत्रज्ञानेर जोडेर सांगड घालतानी हाव। समाजे सारू काई करता होत, काई नवीन तंत्रज्ञान, नवीन बीज बियाणे, अब जसे बीटी कॉटन हायब्रिड, ये सब वो काळे माहिती तयार जे बीज होय, वो आज परिपाक छ। आधुनिकताती जोडो खेतीन।
बोल भाई बोल।
पारंपरिक खेतीरो विचार बदलाना।
वा, वा, वा।
हरित क्रांतीरो फुलायो पिसायो। पारंपरिक शेती म्हणजे काय? पारंपरिक शेती म्हणजे जसो आव वसो पेरेरो, पेरेरो, ओरमाई नवीन प्रयोग करायची, का पाणी लारो कती गंगाती का, कती खाळ्या माईती का, कती वावडी माईती, तळा माईती पाणी योजना लातानी खेतेन पाणी पुरवता होत काही। नवीन नवीन बी बियाणा लातानी तांत्रिक म्हणजे अंगाडी लोक दिदी, एक एक पिशवी बॅगेन लोक 1.5 क्विंटल धान्य येतो तो आम्ही लोक 10-10, 50-50 क्विंटल धान्य हेरोच। तो हाई सब परिणाम आपणे हरित क्रांती प्रणेता आदरणीय वसंतराव नाईक साहेब हेरोच। आंगेरो अगम ध्यानी लेना।
बोल भाई बोल।
दूरदृष्टीती पेरो विज्ञानेन।
बोल, बोल, बोल।
देशेन कीदो कृषी।
मिलो सातू देशे माई लाना, पोसनाको गोर गरीबेना। हाई किमयाच वोरी
घरे वसता
जना आपणे भारतेर माई अन्नधान्य कमी पडगो जना अमेरिका आणि भारत देशे माईती मिलो सातू लातानी गोर गरिबेन बचारो काम नाईक साहेब कीदो। ओर किमया खूप मोठ न्यारी र, ओर आज आपण खूप स्मरण करेन पाहिजे आणि आपण 10 पिढी ताणी ओर नाम लियेन पाहिजे। वो कीदो करन आज आपण आता छा, आता अन्नधान्यती आपण परिपूर्ण छा। आश्रम शाळा दिनो गोरूना, मारे ना, मारे गोरा शिकिये करना, हाई किमयाच ओरी। आश्रम शाळा समाजेन दिनो, आश्रम शाळा मार गोरबंदा शिकिये, आश्रम शाळा सूची फक्त VJNT सारू वेती, आपल्या गोरमाटी समाज सारू वेती, परंतु जेरकन आश्रम शाळा छ, वो लोक आपणे समाज सामू दिटे कोनी, आपणे बालबच्चा सामू दिटे कोनी, शिकाय आपणे आश्रम शाळा आपणे समाजेर छिचारून, परंतु वोनून मार्ग दकाळेरो काम ये आश्रम शाळा लोक किदे कोनी। हा। शिकागे गोरपणी दिटे कोनी लारा।
बोल, बोल, बोल।
गोरमाटी करो एरो विचार।
वा भाई वा।
येरे सारू धारो धार। नाईक साहेब जे विचारेती समाजेन घडायो, घडारो प्रयत्न कीदो। शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हाई जे नारा आंबेडकर साहेब रेतो, वो नारा पर चालेरो प्रयत्न नाईक साहेब किदे।
वा, वा, किदे।
आणि ये समाज आपलो शिकिये, लार देखिये।
देखिये।
परंतु आपणे समाजेर एक शोकांतिका छ, जो मनक्या शिको, वो फक्त मार सासू सासरे मन, साळ साळी मा आणि मार बालबच्चा मच बिझी छ।
हा।
ओर माईच व्यस्त, मार याडी बापेना, भाई बहेनेना कना देखेवाळो छो।
वा, वा। हा।
वो समाज माई वसे प्रवृत्ती मनक्याना आपण समाजेमा नारी पाहिजे।
हाव।
वसे लोक तयार आहे आपणे समाजेर माई।
वा, वा, वा।
सिलिंगेरो कायदो रे कीदो। गोरू नारा जागो कीदो। रोजगारेरी योजना लायो।
सिलिंगेरो कायदो किदो, गोरमाटीन बेसेन ठिकाणा रे, गोरमाटीन कती चार, एक मनक्यान जर बाळे हो तो जागा न रे, परंतु कायदो करन सिलिंगेर कायदेरे वाते आपणे समाजेन कती कती 1.5-1.5 एकर, 4-4 एकर जमीने मळी। हा। पटल्यारी एरी जमीने वो जो मळाय सारू समाजेमा नाईक साहेब प्रयत्न किदो।
वा, वा, वा। हा।
ये नंतर ये भजनेरो मारो शेवटो कडो छ।
हा।
गोरूरो बडायो स्वाभिमान।
बोल भाई बोला।
कोरी कोर केरे नायक आपणेन।
वा, वा, वा।
कीर्ती बडायो गोरूरी जगे। वसंतराव नाईक साहेब, ये समाजेम सेवालाल महाराजेर नंतर तम जन्म लिदे।
हा।
समाजेमा परिवर्तन घडायरो काम किदे।
वा, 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 वा।
रोज बरोबर संत डॉक्टर रामराव बापू आपणे समाजेना मलाण दियेरो काम किदो।
किदो।
वाईट रूढी परंपरा बंद किदो। हा। जे तांडेमा भगत गोप्या तो बंद करेरो काम रामराव बापू किदो।
हा।
आणि आपणे तांडेमा एक मातो टेकेरो आई भायारो मंदिर जर बांधेन लगाडो म्हणून, तो संत डॉक्टर रामराव बापू बांधेन लगाडो आणि ओर किमयाती आपण आता छा।
वा, वा, वा। हो।
प्रत्येक तांडेमा आई भायारो मंदिर छ।
छ, छ, छ।
कती का येनी, कुणसे राजकारण निमित्तेती का येनी।
हा।
हमार तांडेन सभा मंडप तरी दो करन आपण काचा। जना वणून इलेक्शन निवडून आयच जना वो कच देऊन टाकू, देऊन टाकू, निवडून तर द्या।
हो।
देना कच।
हो।
निवडून देना के बाद 5 वर्ष काई काई समाज, काई काई लोक होतो फरेनी।
हा।
मा वाला आतेर सरपंच भी आती वात किदो।
हाव।
पाचवी टर्मच केला वो भी हमार।
हा।
मग पाचवा ग्रामपंचायत सदस्य कंदी अब सरपंच येतो।
हा।
असे मनक्याना नमन करेन पाहिजे। का निवडून देते लोक म्हणून? आता सेवा सहकारी सोसायटी तीन सदस्य छ आणि ग्रामपंचायत उपसरपंच, सरपंच छ, म्हणून मी मार नमन छ। घडाव, पिढी घडाव, पिढी घडायानंतर सब घडच। कर्म आपण जर आचे होतो अंग आपण बालबच्चा आचे निकळच। हाई केतो हो, रामराव बापूर एक भजन छ। बापू रामराव समाजेरो देवा, बापू रामराव समाजेरो देवा।
समाजेरो देवा, बापू रामराव समाजेरो देवा।
ए गोर
बापू से नमू तो पारे। ए तो परसेरो बाबा, बापू तो से। बापू राम राम समाजेरो देव, बापू राम राम। ए भी
महाराज की।
ए तो परसेरो बाबा, बापू तो से रे। ए तो परसेरो बाबा, बापू तो से।
हो, गोरमाटीना सेवालाल नंतर देव छेई कच।
हा।
आणि पोहरादेवी नंतर मला छेई कच।
वा, वा,
आणि वा। मातो टेकेर जर जागा हेणो तो याडी मर्यामार सेवालाल बापूर पोहरादेवी हाई जो मातो टेकेर ठिकाण छ।
शाबास।
संत सेवालाल महाराजेन आपण तो कोई दिटे कोनी।
हा।
आपणे आंगेरी पिढी दिटी आणू, परंतु संत रामराव बापून आपण दिटे छा।
हा, हा।
ओनरो जेनुन परिस्पर्श हियो।
वा, वा, वा।
ओनरो सोनो हिये शिवाय रियो कोनी। रामराव बापू सबेरो सोनो करन डगर जो।
हा।
परंतु आपण गोरमाटी आज नाळी नाळी पंथेन आपण भजरे छा।
हा रे, हा।
निरंकारी बाबारो न आपण काई संबंध?
हा।
सेवा निरंकारी बाबा धोळे कपडा पेरलिदो करन थोडाई सेवा भाया गो।
कोनी बा।
वर सत्संगेन गोरमाटी सबे ज्यादा जावच आपणे महाराष्ट्र माईती।
हा।
आपण धोकेरो ठिकाण पोहरादेवीचं, पोहरागडचं, रुईगडचं।
हा।
उमरीगडचं, येनुन धोको, येनुन मने भाया माईती धोके पा।
हा।
रामराव बापू याडी मर्यामा।
जरूर आपणे
जेता भाया आपणे पावच। आणि आपणे माई जे काही वाईट गुण छ, वो वाईट गुण जातानी आपणेन निर्माण आवच।
सद्गुण ए पुतळा याडी रे तू चिनी रे बाळा। ए तारे नामेती दासच दूर कर। ए देवी दास हक मारे रे बापू राम राव, तेरो बाबा बापू राम राव। आहा। बोल दिला। बापू तो से न पावा रे। ए गोरू रो तो पर बाबा, बापू तो से।
धन्य, हाव, धन्य छो माता पिता, धन्य छो पुतळा आणि धन्य छो परशुराम बाबा।
शाबास।
ओनूर पोटी जन्म लेताणी सतपिढीमा सतभगत आयो करन कच। सेवालाल महाराजेर सातवी पिढीमा रामराव महाराज आयो। हा। वो सेवालाल महाराजेरोच अंश र। हा। आणि सेवालाल महाराजेरोच, हा, पाटी राखा, वो पाटी राखा सेवालाल महाराज होणार।
वा, वा।
7 वरेसेमा बापू लगायो कळस। याडी जगदंबा बापूती हास।
ए करतानी तारो जावा, बापू रामराव तो बरसेरो भाव, बापू रामराव। ए भिया।
कई दुखियारो दुख मिटायो। बोल, बोल, बोल। वादेवा बाईरी झोळी हलायो। हा, हा, हा। नाने मोटेर आशा पुरायो।
बापू रामराव तो बरसेरो भाव। बापू रामराव। वा, वा, वा।
तो बरसेरो भाव।
ए पिला, ए ना। सेन पावा रे। ए गोरू रो तो पर बाबा, बापू तो से।
हो। बापू रामराव जेना लिंबू दिनो, जेना अंगारा दिनो, वो राखेरो पाप कीदो सेवा रामराव बापू, बापू आशीर्वादेती।
शाबास।
वोरो लाभार्थी म छू। हा। मार याडी बाप जना 1978 ना पोपाळी कारखान्यान साटा तोडेन गे।
वा।
हमार बंडा लावड्या, हमार दादा अंबादास लावड्या, ओनूर टोळीर माई गे आणि वत्ती जो पटा पडेर नंतर वो पगू पडेन गे, जतरा माई जो बेटा केलागो, मार बापेन रामराव बापू केलागो, जो बेटा हाई लिंबू लेजो, तान तोन छोरा हिये आणि चार जिले मोरो नाव हिये, वोर आशीर्वादेती म आता हुवो छू। मार गाम घणो घणमेर छे, तम मार सगासेण छो, म मोगरारो छू। मोकिंदराव चव्हाण डायरेक्टर छोरा छू म। गंगाखेड मेडिकल ऑफिसर प्लस डॉक्टर छू। मारे भजनेरो शेटो कडो छ।
नंदीरे माई गाडी चलायो।
वा वा।
बना डिझलेरी गाडी चलायो। ई छ ओरो चमत्कार।
ए बापू रामराव तो परसेरो बापू रामराव।
गोरमाटीरो तो परभाव, बापू तो सेन पावा रे। तारे गोरूरो तो परभाव, बापू तो सेन
पावा।
हो। तम कियो की समाजेर माई तम डॉक्टर छो, डॉक्टर रेता तम अंधश्रद्धा भावना ले जा रे छो काई। परंतु हायनु कोनी, जत भावना छ, जत श्रद्धा जत ठिकाण छ आपण दर्शन लियेरो, वत मातो टेकन आपण चेतना जागृत होच, चेतना जागृत करेरो ई काम छ। सेवा भायाना याडी मर्यामार आपण भजा, रोज आठ दाडेर माई आपण सेवालालेरो भोग लगाडा।
शाबास।
याडी मर्यामार चेळणी दा आणि आपणे घरेर माई लागो भोग कटो रोग कच सेवा भायार माई, हाई केतो हो। अरे, अरे सेवा भाया।
अरे, अरे सेवा भाया।
ए बोरी समारी एडी माया।
बोरी समारी एडी माया।
ए गोर तोन हरदे करार सेवा। ए रामा रसिया रे ले राजे।
अरे, अरे जेता भाया।
अरे, अरे जेता भाया।
तारे पुटे हरे आदि माया।
तारे पुटे हरे आदि माया।
एक हर गोरू
तोरा सेवा
या रे जेता
या रे।
अतरा बोलतो म मार वाणीन विराम दूचो। आणि मार जर काही शब्द अपशब्द हे घेणो तो मार खोळे नाको हाई विनंती करतो म मारो वाणीन विराम दूचो। जय सेवालाल, जय नाईक सर।
जय सेवा।
ये भजनेन सांभळतानी रमेश मारुती चव्हाण, आतेर ये नगरी रेवाळ, राहणार कानडी बोरगाम, हमार होतं व्यंकट भिया जाधव हेन हमार सगासेण छ होतं, मार साडूर वडील हेन छ, ओनूर तांडेर छो कानडी बोरगामेर, ओनूर समिती 101 रुपया दिने करन ओनूर सेवा भाया याडी मर्यामा ओनूर हजार हाते दी देणो। धन्यवाद, धन्यवाद।
येंदूर।